छत्रपती शिवाजी महाराज की जय. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर, केले जर्जर पान पाजोली पाणी दुष्ट मुघल, घर घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगनास. जी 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 जी. आज आपण शिवाजी महाराजच्या किल्लेला जिंजी किल्ला भेटू. नमस्कार मित्रांनो, आज आपण सुंदर आणि मजबूत किल्ला पाहणार आहोत. त्याचं नाव आहे जिंजी किल्ला. हा किल्ला तामिळनाडू राज्य आहे. इंग्रजांनी त्यांना पुरुजित थ्रोन असा म्हटला आहे.
जिंजी किल्ल्याचा इतिहास खूप प्राचीन आहे. याच्या याचा उल्लेख नवव्या शतकात चोला राजांचा काळात आहे. सुरुवातीला चोला राजांनी हा किल्ला बनवलेला. नंतर पांड्य, विजयनगर, मराठे आणि मुघल आणि ब्रिटिश यांच्या ताब्यात आला. विजयनगर साम्राज्याच्या काळात तो खूप मजबूत झाला. नंतर शिवाजी महाराजांच्या सेनानी हरजी राजे महादिक त्यांनी हा किल्ला जिंकला. सगळ्या राजांनी हा किल्ला खूप सुंदर बनवला आणि मग आणि मग म्हणून आज आपण जो किल्ला पाहतो तो अनेक संस्कृतीचा संगम आहे.
जिंजी किल्ला हा तीन प्रमुख टेकड्यांनी बांधलेला आहे. राजगिरी, कृष्णागिरी आणि चंद्रदुर्ग. ह्या तीन टेकड्यांना एक दगडी तटबंदीने जोडलेले आहे. ही तटबंदी तेरा किलोमीटरपेक्षा जास्त लांबीमध्ये आहे. किल्ल्याच्या भिंती खूप उंच आणि जाड आहेत. किल्ल्यातील प्रवेशद्वार खूप भक्कम आहेत. काही दरवाजे ऐंशी मीटर उंचीवर आहेत. आतमध्ये मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. अन्नसाठे, तोफा आणि सैनिकांची नवी स्थान दिसतात. राजगिरीची रचना सर्वात प्रभावी आहे. तिथे रा रामगंथ मंदिर, महल आणि कमलाखाडे टँक आहेत. किल्ल्याच्या वरून संपूर्ण परिसराची सुंदर दृश्य दिसतात. दगडावर कोरलेले मंदिर आणि वास्तू त्या काळातील कलाकौशल्य दाखवतात. किल्ल्यामध्ये काही ठिकाणी सिक्रेट अंडरग्राऊंड टनल जातात. ते अंडरग्राऊंड टनल्स एमर्जन्सीसाठी यूज केले जातात.
जिंजी किल्ला उंच भव्य, तेथे शिवरायांचा ध्वज स्वर्णमय. शूर मराठी भव देती साथ, रक्षण करीत दिवस आणि रात. शिवछत्रपती शिवाचे राजा, जिंजी मने माझा तो साजा.
आज हा किल्ला पुरातत्व विभाग जपतो. दरवर्षी अनेक पर्यटक इथे फिरायला येतात. या किल्ल्यामुळे कळते की आपले पूर्वीचे राजे किती हुशार आणि शूर होते.
जिंजी किल्ल्याचा मराठा साम्राज्याशी संबंध खूप गौरवशाली आहे. सोळाशे शहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज दक्षिण भारतात मोहिमेवर गेले. तिकडच्या विजयनगर साम्राज्य दुर्बळ होतं आणि काही किल्ले मुघलांच्या ताब्यात जात होते.
शिवाजी महाराजचे दक्षिण भारतातली तंजावर, बेलूर आणि जिंजी सारख्या किल्ल्यांना धोरणात्मक दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे मानले. जिंजी हा किल्ला नैसर्गिक दृष्टी मजबूत आणि उंच जागे असल्यामुळे तो एक रणनीतिक गड मानले जात असे. महाराजांनी या प्रदेशातील आपली सत्ता मजबूत करण्यासाठी या किल्ल्यावर लक्ष केंद्रित केले.
सोळाशे सत्याहत्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंजी किल्ला जिंकला. थोड्या वेळासाठी जिंजी किल्ला दक्षिण भारताची राजधानी म्हणून ठरला. राजाराम महाराजांनी त्यांच्या सगळ्यात विश्वासू सेनापती हरजीराजे यांना हा किल्ला सांभाळायला सांगितला.
इथे मराठ्यांनी प्रशासनाची व्यवस्था केली, अन्नसाठा, पाण्याची व्यवस्था आणि सैनिकी प्रशिक्षण केंद्र निर्माण केले. जिंजी किल्ल्यावरून मराठ्यांनी दक्षिण भारतातली आपला प्रभाव वाढवला आणि मुघल सैन्याला बराच काळ आव्हान दिले. पुढे औरंगजेबाने दक्षिणेत आपला वर्चस्व वाढवण्यासाठी जिंजीवर मोठा हल्ला केला.
जिंजी किल्ल्याला युनेस्कोचं जागतिक वारसा स्थळ असं नामांकन मिळालं आहे. औरंगजेबाला जिंजी किल्ला जिंकायला आठ वर्ष लागले. त्याने त्यांचा सर्वात बलवान सेनापती जुल्फिकार खान याला सोळाशे अठ्ठ्याण्णव मध्ये जिंजी किल्ला जिंकायला पाठवलं. त्याने जिंजी किल्ला जिंकवला, पण महाराष्ट्राच्या इतिहासात हा जिंजी किल्ला अमर राहिला.
शिवाजी महाराजांचं साम्राज्य फक्त महाराष्ट्रातच नव्हतं, दक्षिण भारतात पण पसरलेलं. हेच हा किल्ला दाखवून देतो.
माझं नाव देवांश आशिष पाठक आहे.
माझं नाव वेदांशी शिंदे आहे.
माझं नाव अर्जुन निलेश ढोले आहे.
माझं नाव आर्यन विनय शिंदे आहे.
माझं नाव पार्थ निलेश ढोले आहे.
माझं नाव नील सुचित पाटील आहे.
माझं नाव सिद्धेश अनिल पाटील आहे.
माझं नाव प्रिशा पाटील आहे.
श्री छत्रपती.
जय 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 भवानी, जय शिवाजी.